सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये मागील आठवड्यापासून कांद्याच्या दरामध्ये सातत्याने वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही एक दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. तर मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रासह संपूर्ण देशातील विविध राज्यातील विविध बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रासह संपूर्ण देशातील विविध राज्यातील बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिले राज्य आहे दिल्ली. दिल्ली राज्यातील केशवपूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2150 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर देशातील ओडिसा राज्यातील जलेश्वर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 2200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य येत आहे तेलंगणा. तेलंगणा राज्यातील रायथू बाजार या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 2400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल राज्यातील दार्जिलिंग या बाजार समितीमध्ये आज कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 2900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3000 रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 3100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर महाराष्ट्रातील वाई या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 1000 रुपये, या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 1800 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढचे राज्य येत आहे केरळ. केरळ राज्यातील कन्नूर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 3200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3300 रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे जवळपास 3500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशमधील भुंतर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 2400 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 2600 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 2800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर हरियाणा राज्यातील गनौर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 1600 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 1800 रुपये आणि हरियाणा राज्यातील गनौर या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर छत्तीसगड राज्यातील रायगड या बाजार समितीमध्ये कांद्याचे भाव वाढलेले पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 3000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3000 रुपये आणि या ठिकाणी कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बिहार राज्यातील जयनगर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 2300 रुपये. या ठिकाणी कांद्याला सर्वसाधारण दर मिळाला आहे 2400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालातील माटीगारा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 3000 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 3200 रुपये आणि पश्चिम बंगाल राज्यातील माटीगारा या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे 3500 रुपये प्रति क्विंटल.